कोपरगावात सोनतारा भन्साळी ट्रस्टतर्फे भव्य होमिओपॅथिक शिबिर, 200पेक्षा अधिक तरुणांना मोफत उपचार व औषधांचा लाभ. सोनतारा भन्साळी ट्रस्ट आणि जैन गुरुकुल कोपरगाव यांच्या वतीने आयोजित भव्य होमिओपॅथिक तपासणी व उपचार शिबिर रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ब्रिजलाल नगर येथे उत्साहात संपन्न झाले. सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत पार पडलेल्या या शिबिरात परिसरातील 200पेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग घेतला व मोफत तपासणीसह औषध उपचाराचा लाभ घेतला. या शिबिरात नामांकित होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून रुग्णांची तपासणी केली. यामध्ये doctor Sunil Jagta, MD Home, doctor Shatrughan Tripathi, MD Home, doctor Nitish Dhayvankar, MD Home, doctor Sandeep Parekh, MD Home, doctor Mumbai Shah, MD Home, doctor Rajendra Shrimangal, MD Home, doctor Umesh Katori, MD Home, doctor Shivlal Kumar Sonawane, MD Home, doctor Santosh Agashe, BIMS, doctor Sameer Shah, BIMS आणि डॉक्टर पल्लवी बुब, BIMS या तज्ज्ञांचा समावेश होता. विशेष म्हणजे तपासणीनंतर रुग्णांना 2 महिन्यांची औषधे मोफत देण्यात आली, ज्यामुळे गरीब व ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी ब्रिजलाल नगर प्रतिष्ठान व गणेशोत्सव समिती यांनी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदसिद्ध मार्गदर्शक मनोज सेठ अग्रवाल, गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष सागर जामदार, उपाध्यक्ष संजय खरोटे, मार्गदर्शक मनीष शेठ फुलफगर, अध्यक्ष सुशांत वाडिले, उपाध्यक्ष तुषार कापसे, उपाध्यक्ष दिलीप पगारे, सेक्रेटरी संजय भावसार, सह सेक्रेटरी दीपक सुपेकर, खजिनदार महेश पवार, सह खजिनदार पंकज शिंदे, महिला मंडळ अध्यक्षा लताताई व्यास, उपाध्यक्ष संगीता कदम, खजिनदार कल्याणी भावसार यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. भविष्यात अशा अधिक शिबिरांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. सम्राट न्यूजसाठी उपसंपादक अनिल नवगिरे, कोपरगाव.
सोनतारा ट्रस्ट, भन्साळी ग्रुप यांच्यातर्फे, म्हणजे यांच्या सहकार्याने आणि बिर्लानगर प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आमच्याकडे सर्व रोग मोफत उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, होमिओपॅथीचे सर्वात श्रेष्ठ डॉक्टर आपल्याकडे जे आहेत, आपल्या कोपरगावचे, त्यानंतर आपल्या चांदवडचे आणि नाशिकचे, या सर्वांना आम्ही या ठिकाणी बोलवलेलं होतं. यांचा यथोचित सन्मान करून आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. तसेच आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला अपेक्षित होतं कमीत कमी 101 लोक या ठिकाणी सहभाग घेतील, परंतु सांगायला अतिशय आनंद वाटतं आम्हाला, या बिर्लानगरमध्ये असलेले आमचे जे काही आधारस्तंभ आहे, श्री मनोज शेठ अग्रवाल सर आणि मनीष फुलपगर सर आणि आमचे सर्व बिर्लानगरची कमिटी या ठिकाणी, तर यांच्या ओळखीच्या आणि सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी 200च्या वर जे काही आमचे या ठिकाणी सर्व पेशंट आले त्यांनी सर्वांनी होमिओपॅथीच्या माध्यमातून सर्व डॉक्टरांच्या सल्ल्यांच्या माध्यमातून योग्य अशा पद्धतीची उपचार पद्धती त्यांनी घेतली आणि ते खरंच त्यांच्या चेहऱ्यावरचा हा जो काही आनंद आहे तो खूप देणारा होता, सुखावा होता आणि सर्वांनी अपेक्षा केली की असेच चांगल्यात चांगले कार्यक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करावे आणि रुग्णांना याचा फायदा झाला आहे असं त्यांनी जाता जाता आम्हाला सर्वांनी सांगितलं.
अरविंद सर, अरविंद सर,
आणि हा आता पुढचं.
गणेश उत्सवानिमित्त सोनतारा भन्साळी ट्रस्ट आणि ब्रिजलाल नगर यांच्यामार्फत आज एक भव्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. या शिबिरामधली अपेक्षा 100-150पर्यंत होती, परंतु ती 200च्या वर गेलेली आहे. या ठिकाणी जे रुग्ण आलेले आहेत या सर्वांना आपण 15 दिवसाची होमिओपॅथिक मेडिसिन फ्री दिलेली आहेत आणि असंच काम आम्ही जवळजवळ 3 ते 4 वर्षापासनं, 7 वर्षापासनं कोपरगाव येथे गुरुद्वारा रोडला सोनतारा भन्साळी ट्रस्टच्या मार्फत आपण करत आहोत.
नाही, 7 वर्ष झाले. 7 वर्ष.
हे सर्व आलेले रुग्ण यांना पुढची कायमस्वरूपीची मोफत ट्रीटमेंट या त्या ठिकाणी मिळणार आहेत. कोपरगावातील सर्व नामांकित होमिओपॅथिक तज्ज्ञ या दिवशी मंगळवार आणि बुधवार या दिवशी तिथं सेवा देतात. जे जे गोरगरीब किंवा ज्यांना खरंच उपचाराची गरज आहे त्यांनी या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा आणि हे जे कार्य भन्साळी ट्रस्टमार्फत सुरू झालेलं आहे जनसेवेचं, त्याचा लाभ जितक्या लोकांपर्यंत पोहोचला तर ते सगळ्यांना आनंददायकच राहणार आहे. धन्यवाद.